दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील आडोशी बोगद्याजवळ एका धावत्या ट्रकला भीषण आग लागली असून या आगीत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला आहे. सुदैवाने चालकाने वेळेत ट्रक थांबवून बाहेर उडी मारल्याने तो थोडक्यात बचावला असून मोठी दुर्घटना टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा ट्रक मुंबईहून पुण्याकडे जात असताना बोरघाटातील आडोशी बोगद्याजवळ शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. काही क्षणांतच आगीने उग्र रूप धारण केले. चालकाने प्रसंगावधान दाखवत ट्रक रस्त्याच्या कडेला थांबून बाहेर पडल्यामुळे जीवितहानी टळली. कालच बोरघाट पोलीस चौकीजवळ धावत्या ट्रकला लागलेल्या आगीची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एका दुसऱ्या ट्रकला लागलेल्या आगीमुळे मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरील सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, खोपोली पोलीस आणि हेल्प फाउंडेशनचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अग्निशमन दलाला बोलावून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मात्र तोपर्यंत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला होता. आगीमुळे काही काळ एक्सप्रेसवेवरील वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली होती. पोलिसांनी तत्काळ वाहनचालकांना सुरक्षित मार्गदर्शन करून वाहतूक पुन्हा सुरळीत केली. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.